आणि फसवे आमदार. आणि म्हणून आपल्याला निवडून द्यायचे आहेत फक्त सत्यशील दादा शेरकर यांना निवडून द्यायचं आहे. दादांची कामं आपण पाहिलेली आहेत आणि म्हणून गेरपाणी थोडं अशा प्रकारे आज बोलण्यासारखं भरपूर आहे. मागून मला बरेच चिठ्ठी सांगत आहेत, अन्न बोलण्यासारखं भरपूर आहे. मला सत्यशील दादा यांच्याबद्दल भरपूर बोलता येईल आणि म्हणून उद्याच्या या 20 तारखेला आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस आणि त्या माणसासमोरचं बटन आपल्याला दाबायचंय आणि आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांना भरपूर मतांनी निवडून द्यायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निमित्तानं बाळासाहेबजी पाटे, माजी पंचायत समिती सदस्य विलासनाना तोडकरी, भाऊसाहेब मुळे, ईश्वर पाटे, राजाराम बापटे आणि राजकुमार कोल्हे आपल्या सर्वांचं स्वागत या निमित्तानं करतो. आणि यानंतर मंचावर मी आमंत्रित करतोय, मी मगाशी बोलताना सांगितलं, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आणि ज्यांचं मंचावरती आगमन व्हावं आणि वातावरण पेटून उठावं आता शिवसेना पक्षाचा ढाण्या वाघ आदरणीय बाबू भाऊ पाटील यांना विनंती करतो, आपण सभेला संबोधित करावं. सन्माननीय मनासारखा राजा आणि राजासारखं मनासारखं व्यक्तिमत्व आदरणीय बाबू भाऊ पाटील.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत.